हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप रिक्वेस्टेड होता, कारण मला बऱ्याचशा जणींनी विचारलं होतं की तू दोन मुलं सांभाळतेस, नंतर घरातलं सुद्धा एकटीच सर्व काम मॅनेज करते, बाकीची एक्स्ट्राची कामं असते ती तू कशी करते, हे आम्हाला प्लीज शेअर कर. म्हणून म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसाठी मी असा ब्लॉग बनवला गेलाच पाहिजे, कारण प्रत्येकीला उत्सुकता असते की अरे ही दोन मुलांना सांभाळून बाकीचं सर्व व्यापसुद्धा कशी सांभाळते ही पाहण्याची उत्सुकता असतेच, मलासुद्धा असते. कारण ज्या कोणी गृहिणी असे ब्लॉगिंग वगैरे करतात त्यांचे व्हिडिओ मी पर्सनली पाहत असते, कारण मलासुद्धा उत्सुकता असते की ह्या कसं काम मॅनेज करतात. किंवा माझ्या पण बाबतीत तसंच झालं, माझ्या मैत्रिणींनासुद्धा मा मी कसं सर्व मॅनेज करते किंवा सर्व कामं कशी ॲडजस्ट करते हे पाहायचं होतं. त्यामुळेच हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण या व्लॉग मागे खूप जास्त मेहनत लागलेली आहे मला, त्यामुळे जरासुद्धा स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. कारण बघा कसं होतं, बाकीची म्हणजे घराची कामं तर ती वेळेवर रुटीनमध्ये होतात, पण एक्स्ट्राची कामं मी कशी करते, मग एक्स्ट्राच्या कामामध्ये भाजी निवडणं असू द्या किंवा दळण असतं, कारण ते कधीतरी आपल्याला करावं लागतं. बाकीचं जे काय जे काही मुलांचा खाऊ वगैरे मी कसा बनवून ठेवते महिन्याच्या महिन्याला, तर ते सर्व मी आजच्या या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पण हा व्लॉग बनवण्यासाठी मला एक सलग शूट काही करता आला नाही, कारण कामं कसं करतात, मी सर्व घरची कामं मॅनेज करते अगोदर, सर्व ती करून घेते आणि त्यानंतर जो काही वेळ मिळतो त्या वेळेत मला एक्स्ट्राची कामं करायची असतात. मग जशी जशी मी एक्स्ट्राची कामं करत गेले तसं तसं तो थोडं थोडं शूट घेत गेले आणि त्याचा हा आत्ताचा एक ब्लॉग बनवलेला आहे. तर त्यामुळे जरासुद्धा स्किप करू नका, खूप मेहनतीनं हा तुमच्यासाठी ब्लॉग बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जरासुद्धा वेळ न घालवता मी सुरू करते आजच्या आपल्या ब्लॉगला.
मी असं काही एक्स्ट्राचं काम काढलं ना तर मानस असाच करतो, मध्ये मध्ये करत असतो. त्याला वाटतं मम्मीला मदत करायला पाहिजे, पण त्याच्या मदतीच्या नादामध्ये माझे दोन तीन काम एक्स्ट्राचे होतात, म्हणजे काम वाढतात. तर इथे मी दळण करायला घेतलेलं आहे. थोडंसंच पीठ शिल्लक होतं गव्हाचंसुद्धा आणि ज्वारीचंसुद्धा. म्हटलं चला आत्ता वेळ आहे, मानस पण खेळतोय तोपर्यंत दळण होईल. पण तो लगेच मी दळण करायला घेतल्यानंतर माझ्या आजूबाजूला लगेच फिरत असतो तो. त्याला माहिती आहे मम्मी कुठेतरी नादी लागली की मला त्या माझ्या माझ्या मनासारखं करता येतं. मग बघा इथे सर्व तो ज्वारी हातामध्ये घेत होता आणि इकडे तिकडे फेकत होता. त्याला मस्ती वाटत होती ही सगळी. आणि त्याचं कसं आहे, मी त्याला रागवल्यानंतर त्याला मुद्दाम तेच कामं करायचे असतात किंवा तेच काम तो करत राहतो. तर इथे सुद्धा मी जसं करते, मी जसं सेपरेट थोडंसं काढून घेते तसं त्याचा प्रयत्न चालू होता की मी पण करावं मम्मीसारखं म्हणून. पण मी त्याला रागवत होते, नको करू, काम नको वाढवू. पण त्याचं काही नाही, त्याचं चालूच असतं सर्व मस्ती वगैरे करणं.
आणि मुलांना आपण जी गोष्ट करू नका म्हटलं ती गोष्ट त्यांना मुद्दाम करायची असते. त्यांना पाहायचं असतं नक्की की का नको करू म्हणतीये. मग त्याला मी किती समजवत होते की इकडे खेळ, सांडू नको खाली, पण तो त्याच्या त्याच्या नादामध्ये होता. त्याला त्याचंच करायचं होतं, मी सांगितलेलं तसं करायचं नव्हतं त्याला. मी किती वेळा त्याला त्याच्यावरती ओरडलेसुद्धा आणि परत मला त्याचं हसायलासुद्धा आलं की लहान मुलं किती विचित्र असतात, हे सगळं करतात. तर बघा, शेवटी मी डब्बाच उचलून ठेवलेला आहे. आता हा मी नेक्स्ट डे शूट करते बघा. दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा शूट घेतला आहे मी, कारण मानस आणि मायरा खूप मस्ती करत होते, दंगा करत होते. मग म्हटलं त्यांच्यामध्ये आपण बसण्यापेक्षा चला आपण घरचा स्वयंपाक वगैरे म्हणजे रात्रीचा स्वयंपाक वगैरे उरकून घेऊया, म्हणून मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. तर भाजीला काय करावं हे सुचत नव्हतं मला. मग लक्षात आलं की डुबुकवड्यांची आमटी बनवूया, कारण ही खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. म्हणजे चिकन मटनची जशी भाजी होते तशीच ही भाजीसुद्धा लागते. आणि ह्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंट केल्या तरच मी ह्याची रेसिपी शेअर करेल तुमच्यासोबत. तर खूप छान होते ही भाजी. मग तरी पण मायरा येतच होती मध्ये मध्ये, मम्मी काही करू का किंवा मी कापून देऊ का वड्या. मी म्हटलं नको, तुम्ही खेळताय तर खेळतच राहावा, तोपर्यंत माझा स्वयंपाक होतोय, मानसला नादी लाव म्हटलं. कारण तो मायरा असल्यानंतर खूप छान खेळतो घरामध्ये, अजिबातसुद्धा रडत वगैरे नाही. आणि ती नसल्यानंतर मग त्याला खेळायला कोण नसतं किंवा कोणाशी खेळू, कोणासोबत खेळू असं प्रश्न पडतात. पण ती असल्यानंतर थोडंसं माझं काम हलकी होत हलकं होतं. आता इथे ती नादी लावत होती आणि तोपर्यंत माझा सर्व स्वयंपाकसुद्धा झालेला आहे बघा. ही भाजी खूप टेस्टी लागते. कधी कधी मला असे प्रश्न पडतात की काय करावं किंवा घरामध्ये भाज्या असूनसुद्धा भाजीची टेस्टच लागत नाही किंवा काहीतरी वेगळं खायचं असतं, तेव्हा मी ही भाजी शंभर टक्के बनवते आणि घरात सर्वांना खूप आवडते. एकदम नॉनव्हेज असल्याचा फील येतो ह्या भाजीनं. तर पहा, आता इथे माझा स्वयंपाक जवळपास झालेलाच आहे. फक्त भाजी राहिली होती, कारण ह्याला थोडंसं एक्स्ट्राचं वेळ द्यावा लागतो व्यवस्थित होण्यासाठी किंवा छान टेस्ट येण्यासाठी. भाजी शेवट ठेवते मी, कारण चपाती भात वगैरे हे लावून घेतल्यानंतर भाजी फक्त करायला ठेवल्यानंतर तो आपला वेळसुद्धा वाचतो. त्याच्यासाठी स्पेशल टाईम देऊन उभंच राहावं लागतं असं काही नसतं. भाजी केल्यानंतर मी मुलांसोबत खेळणार होते आणि त्यानंतर मला घ्यायचा होता मायराचा अभ्याससुद्धा. पण तिला काही जास्त मी शूटमध्ये घेत नाही, कारण तिचं आत्ता सध्या अभ्यासाकडे जास्त लक्ष असावं असं मला वाटतं. आणि बाकीच्यांना सगळ्यांनासुद्धा फॅमिली मेंबर्सला ते म्हणतात की जास्त मायराला शूटमध्ये घेत जाऊ नको, तिचं आत्ता सध्या शिकण्याचं वगैरे वय आहे तर तेच तिला करू दे. त्यामुळे मग जास्त फोर्स मी करत नाही तिला.
आता हा तिसऱ्या दिवसाचा शूट आहे बघा, कारण मी जेव्हा किराणा घेऊन आले होते तो पण ब्लॉग मी अपलोड केलेला आहे. आणि किराणा आणल्यानंतर लगेच मी भरण्यासाठी पण घेतला, कारण शेजारच्या मुलीसोबत मानस खेळत होता. मग तिला मी म्हटलं तू आहे तोपर्यंत मी हे सगळं आवरून ठेवू का, तर ती हो म्हटली होती मी आहे, कारण मायरा अजून स्कूलमधनं आली नव्हती आणि मायरासोबत तिलासुद्धा खेळायचं होतं. मग तिला म्हटलं मायरा अजून आली नाही, मग काय करते, तर ती म्हटली थांबते मी मानससोबत खेळते. मग त्या दोघांची मस्त मस्ती चालू होती आणि मग मी ते किराणासुद्धा वेगवेगळ्या डब्यांमध्ये ज्या त्या डब्यामध्ये भरून ठेवला. मसाले वगैरे मी आणले होते काही, ते सुद्धा मी भरून ठेवले, कारण हा वेळ बसून घालवण्यापेक्षा कामं पटपट उरकून घ्यायची आणि मग बाकीचा जो वेळ असतो तो आपल्या स्वतःसाठी आपल्याला वापरता येतो. जरासुद्धा वेळ आपला वायाला जात नाही किंवा खर्च होत नाही. मग असंच करत असते मी, किराणा आणल्यानंतर लगेचच जसा वेळ भेटेल तसं मी प्रत्येक डाळी वगैरे त्या त्या बरणीमध्ये काढून ठेवत असते, कारण परत एका डब्यामध्ये सगळं टाकून ठेवलं तर शोधायलासुद्धा खूप टाईम जातो आणि जे पाहिजे, ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी लगेच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे इथे पण माझा अर्धा पाऊण तास वाचला, कारण मानससोबत मी खेळत बसले असते तर कामं फ-, थोडीशी उशिरा झाली असती, रात्रीच्या स्वयंपाकाला सुद्धा उशीर झाला असता. मायरा येण्याची वाटच पाहत होते मी, कारण मायरा आल्यानंतर तिला दूध किंवा थोडंसं काही खायचं असेल ते दिल्यानंतर मला स्वयंपाकाला व्यवस्थित लागता येतं, नाहीतर मग मध्ये मध्ये करत राहतात दोघेसुद्धा. म्हणून मायरा येण्याची वाट पाहत होते मी. मायरा आल्यानंतर थोडंसं मी रिलॅक्स होईल, थोडा वेळ बसेल किंवा मग बाकीचे काही स्वयंपाक वगैरे ते करायला घेईल मी. तर इथे सर्व किराणा माझा भरून ठेवला होता. जे काही किचनमध्ये लागणाऱ्या गोष्टी असतात त्यासुद्धा ठेवल्या होत्या जागच्या जागी. ज्या काही बाथरूमसाठी लागणाऱ्या गोष्टी असतात, निरमा पावडर वगैरे, साबण, अजून वेगवेगळं काही असतं ते सुद्धा मी ज्या त्या ते सुद्धा मी ज्या त्या जागी ठेवलं होतं. कारण जे काम आपल्याला करायचं आहे आणि त्या गोष्टी जर लवकर सापडल्या नाहीत किंवा कुठे ठेवलं हे शोधत बसावं लागलं तर त्याच्यामध्ये खूप टाईम खर्ची होतो आपला. आणि माणूस झोपल्यानंतर मला पटपट कामं आवरायची असतात, मग त्यामुळे मी सर्व जागच्या जागी ठेवते आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतरची जी काही आपली कामं वाढणार असतात ती वाढत नाहीत आणि लवकर लवकर सर्व होण्यासाठी मदत होते. तर तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो असं करा, जेव्हा टाईम भेटतो किंवा आपल्याकडे जेव्हा टाईम मोकळा असतो तेव्हा ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या. मायरा स्कूलमधनं आली आणि लगेच तिनं मानसची कंप्लेंट केलेली आहे माझ्याकडे. आता हा बघा, हा चौथ्या दिवसाचा शूट आहे, कारण रात्री जेवणं वगैरे झाल्यानंतर थोडासा वेळ होता. मायराला पण झोप आली नव्हती, कारण तिचा अभ्यास वगैरे करून बसली होती. मला मोबाईल मागत होती, मग मी म्हटलं मोबाईल वगैरे द्यायला नको तिला, तर चल म्हटलं माझ्यासोबत काम करायचं आहे, करशील का? तर हो म्हटल्यानंतर मी हे खारीक फोडायला घेतल्या, कारण हा ह्या खारीक फोडल्यानंतर मुलांसाठी एक महिनाभराचा खाऊ होऊन जातो. खारीक खोबरं वगैरे बारीक करून व्यवस्थित त्याचा सुंठवडा करून ठेवता येतो.
मग टाईम होता त्यामुळे ती पण मला मदत करायला लागली. मग ह्याच्यामध्ये आम्ही दोघी गप्पा मारत मारत आमचं काम कधी करून घेतलं हे आमच्या लक्षातसुद्धा आलं नाही. मग इथे मानसची सुद्धा मस्ती चालू होती. तो मध्ये मध्ये येऊन कॅमेरा पकडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बाजूला सरकून परत आम्ही आमच्या कामाला लागत होतो. आणि मायराला पण छान वाटतं की मी तिच्यासोबत गप्पा मारते, तिला काही काही गोष्टी विचारते किंवा तिच्या गमती जमती ऐकून घेते, तर तिलासुद्धा छान वाटतं. तिलासुद्धा मम्मी आपली मैत्रीणच आहे असं वाटतं. तर ह्याच्यामध्ये दोन फायदे होतात, कामसुद्धा होतं आणि मुलांच्या जवळसुद्धा आपल्याला राहता येतं किंवा त्यांचं मित्र बनवा मित्र किंवा मैत्रीण बनता येतं. तर इथे बघा मानस कसा करतोय, मध्ये मध्ये त्याचं हे चालूच असतं. तो काही असं सेपरेट किंवा वेगळं खेळत नाही, आपल्या आजूबाजूलाच खेळत असतो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय, माझे काम व्यवस्थित होतात का ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. आणि आपल्या व्लॉगमुळे तुम्हाला काही म्हणजे फायदा होतो का, की गृहिणींना काही मदत होते का आपल्या tips मुळे किंवा आपले ब्लॉग पाहून, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचंच आहे, अजिबात विसरायचं नाही.
तर तुम्ही पाहिलंच असेल माणूस किती त्रास देतो सर्व कामं करताना, आणि तरीसुद्धा मला सर्व कामं वेळेवर करावी लागतात. बाकीची जी काही दुसरी एक्स्ट्राची कामं असतात ते सुद्धा मी त्याला खेळवत खेळवत किंवा कधी कधी तो झोपल्यानंतर करते. तर असंच प्रत्येक गृहिणींनं रुटीन ठेवलं म्हणजे शक्यतो काय करायचं, मुलं जेव्हा खेळतात तेव्हा एक्स्ट्राची कामं करून घ्यायची. जर असं केलं तर आपला वेळ असतो तो मुलांकडे सुद्धा थोडासा जातो आणि आपल्या कामाकडे सुद्धा वेळ जातो. मग ते दोन्ही मॅनेज झालं की मग जो काही शिल्लक राहिलेला वेळ असतो, म्हणजे मुलं झोपल्यानंतर जो काही वेळ राहतो तो स्वतःसाठी वापरता येतो. आणि मी सुद्धा तसंच करते. माणूस जेव्हा खेळतो तेव्हा घरातली सर्व कामं आवरून घेते आणि जेव्हा तो झोपतो तेव्हा माझं यूट्यूबचं काम चालू होतं. म्हणजे काही काही व्लॉग शूट करायचे असतात मला किंवा एक्स्ट्राचा टॉपिक असतो माझा, म्हणजे जेणेकरून मी असे वेगळे वेगळे टॉपिक घेऊन आलेले असते त्याचं शूट असतं, किंवा कधी कधी शॉर्ट व्हिडिओ असतात त्याचं शूट असतं किंवा एडिटिंग असतं. हे सगळं मी मानस झोपल्यानंतर करते. तो जेव्हा जागा असतो तेव्हा मला शूट करायला बिलकुलसुद्धा जमत नाही, कारण त्याला माझा कॅमेरा घ्यायचा असतो, माझं जे स्टँड असतं ते घेऊन त्याला स्वतःचे फोटोज वगैरे क्लिक करायचे असतात. त्यामुळे मग असं सर्व गोंधळ होऊ नये यामुळे मी काय करते तर जोपर्यंत तो जागा आहे तोपर्यंत ही घरातली सर्व कामं करून घेते आणि तो झोपल्यानंतर जो स्पेशल टाईम असतो तो तो मी माझ्या स्वतःसाठी म्हणजे आपल्या यूट्यूबसाठी तो काढत असते. तर असं सर्व मॅनेज करावं लागतं. आणि तुम्हीसुद्धा नवीन यूट्यूब स्टार्ट करणार असेल तर असं तुम्ही कामाचं नियोजन करा. मुलं जोपर्यंत खेळतायत किंवा त्यांचं काहीतरी चालू असते तोपर्यंत घरातली सर्व कामं आवरून घ्या आणि ते झोपल्यानंतर ज्यावेळी पूर्ण रिलॅक्स असतो आपण किंवा वातावरण शांत असतं, घरात मुलांचा दंगा नसतो, त्यावेळी यूट्यूबचं काम करायला घ्या. कारण ह्या यूट्यूबच्या व्हिडिओसाठी किंवा या यूट्यूबच्या कामासाठी खूप स्पेशल वेळ द्यावा लागतो. असं गडबडीत किंवा गोंधळामध्ये हे शूट करू शकतच नाही आपण, हे अशक्य गोष्ट आहे.
त्यामुळे हा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूया आपण एका नवीन व्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला बाय बाय.